नमस्कार, आपण नाशिकमध्ये आहोत. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून नाशिकमध्ये शिवसेनेचा शिवसैनिक तसेच कार्यकर्ता म्हणून काम करत असलेले आपल्यासोबत विनायक पांडे हे माजी महापौर देखील अ, राहिलेले आहेत.
नाही, खरं तर मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी इयत्ता नववीमध्ये असताना बाळासाहेबांचा विचार मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हे विचार पटले आणि मराठी माणसासाठी कोणतरी महाराष्ट्रामध्ये एक मराठी माणसाला न्याय देणारा एक मोठा मोठं नाव म्हणून त्यावेळेस बाळासाहेबांचे विचार. आणि त्यावेळेस नववीत असताना मी आमच्या इथे बाल शिवसेनेची शाखा लावली आणि त्या शाखेचा बाल शिवसेना शाखेचा शाखा प्रमुख होतो मी. आणि खरं तर कळतही नव्हतं त्यावेळेस, पण मराठी माणसासाठी कोणतरी महाराष्ट्रामध्ये एक चांगलं काम करतोय म्हणून आपण त्या पक्षाचं काम करावं. आणि त्यावेळेस मी काम सुरू केलं आणि काम सुरू केल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं असेल त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रात असेल, देशामध्ये असेल, काँग्रेस पक्ष हा फार बलाढ्य होता. आणि आमच्या परिसरामध्ये असंच एक मोठं नाव होतं नाशिकमध्ये, शांताराम बापू वावरे. तर इतकं मोठं नाव होतं का इथे जर दुसरा कोणता पक्ष जर येणार असेल तर पहिले त्याला विरोध करायचा, ते हाणून पाडायचं, कोणत्याही परिस्थितीत दुसऱ्या पक्षाची निर्मिती होऊन द्यायची नाही, असं त्यावेळेस होतं. आणि साठ वर्ष त्यांनी नाशिकवर अधिराज्य केलं. आणि हे करत असताना मला असंख्य अडचणी झाल्या. बाल शिवसेनेची शाखा ओपनिंग केली मी, त्यावेळेस त्यांनी सगळे वावरे कंपनींनी माझ्या घरी येऊन माझ्या आई वडिलांना दमदाटी केली का तुमच्या मुलाला आवरा, इथे दुसरा पक्ष चालणार नाही, असं तसं. त्यावेळेस माझ्या आई वडिलांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की माझा मुलगा जाणे आणि तुम्ही जाणे, त्यांनी जो जे क्षेत्र निवडलेले त्या क्षेत्राला आम्ही विरोध करू शकत नाही. नाही आम्ही तुमच्या मुलाला जिवंत ठेवणार नाही वगैरे, ठीक आहे ठीक आहे म्हणे, तुम्हाला काय करायचं करावं. मग त्यावेळेस त्यांनी प्रचंड विरोध केला आणि त्या विरोधातून आमचं म्हणजे मारामाऱ्या वगैरे हे ते असं सगळं गोष्टी होत गेल्या. आणि जशा जशा त्यांच्याशी मारामारी, मी एक लहाना कार्यकर्ता, म्हणजे ते बंदा रुपया जर असेल तर मी त्यांच्या पुढे एक पैसा सुद्धा नव्हतो.
आणि त्यांच्याशी मग त्या भानगडी करत गेलो आणि ते संपत गेले आणि मी मोठा होत गेलो. एरियातल्या लोकांनी पण बघितलं यांचा संपूर्ण नाशिक शहराला व्याप, नाशिक शहराला त्रास, आणि हा त्रास मुक्त जर करणार असेल तर कोणीतरी हे नवीन नवीन दारा उदयास आलेला आपण याच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. म्हणून त्यावेळेस संपूर्ण नाशिककरांनी मला डोक्यावर घेतलं आणि माझ्या पाठीशी उभे राहिले. एका बाजूला वावरे कुटुंब संपत गेलं, एका बाजूला मी मोठा होत गेलो. आणि हे करत असताना मग आपण बघितलं असेल त्यावेळेस मारामाऱ्यांमध्ये माझ्यावर सुद्धा वार झाले, गालावर आहे, माझ्या पोटावर आहे, असं अशा मोठमोठ्या मारामाऱ्या झाल्या. पण मी त्यांच्याशी खेळतोय तरी एवढं होऊन पण मी थांबत नाही. त्यावेळेस जनतेचा प्रतिसाद माझ्या मागे फार मोठा होता. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना आपण बघितलं, मग जेव्हा माझ्या गालावर वार झाला, शाबीरभाई शेख आमचे संपर्क प्रमुख होते, त्यांनी मला शिवसेना प्रमुखांकडे नेलं. त्यावेळेस शिवसेना प्रमुखांना सांगितलं त्यांनी, साहेब म्हणे हा विनायक पांडे एक साधा बाल शिवसैनिक आहे, इथं तिथं तिथे असा असा विरोध झाला आणि ह्या विरोधातून त्यांनी वावरे कुटुंबाशी डायरेक्ट खेटला. आणि हे सगळं सांगितल्यानंतर बाळासाहेबांनी माझी पाठ थोपटली. आणि त्यावेळेस बाळासाहेबांनी मला म्हणजे मी एकमेव असल असं पद का ते लोकल लेवलला दिलं दिलं जातं ते पद मला शिवसेना प्रमुखांनी शिवसेना महानगर उप उपप्रमुख हे पद दिलं मला. आणि तेही अशा मीटिंगमध्ये का त्या मीटिंगमध्ये तेव्हा चंद्रकांत पडवळ महापौर होते. महापौर बंगल्यावर दत्ताजी दत्ताजी साळवी, दत्ताजी नलावडे, भुजबळ साहेब हे सगळे असताना त्याच्यात मला हे पद दिलं. मग या पदावर काम करता करता पदाला न्याय देता देता शिवसेनेचा शहरप्रमुख बाळासाहेबांनी केलं. शहरप्रमुख म्हणून चांगलं काम केल्यानंतर आपण बघितलं असेल सात वर्ष शहरप्रमुख होता. मग शहरप्रमुख म्हणून चांगलं काम केल्यानंतर मी जिल्हा प्रमुख, बाळासाहेबांनी मला जिल्हा प्रमुख केलं. सात वर्ष जिल्हा प्रमुख सुद्धा होतो मी. आणि जिल्हा प्रमुख असताना तुम्हाला माहिती असेल का अतिशय त्यावेळेस पण सुद्धा काँग्रेस आणि कम्युनिस्ट या पक्षांचं फार मोठं वर्चस्व होतं आणि यांच्याशी लढा देणं म्हणजे काही एवढं सोपं काम नव्हतं. त्यावेळेस संपूर्ण दुर्गम भागामध्ये म्हणजे ड्राय भागामध्ये, आदिवासी भागात तिथे जवळजवळ दिंडोरीमध्ये मी सव्वाशे शाखेची निर्मिती केली निर्मिती केली. पेठ हर्सुल सुरगाणा इथे सव्वाशे दीडशे शाखा ओपनिंग केल्या. इगतपुरीमध्ये सव्वाशे दीडशे शाखा ओपनिंग केल्या. असं प्रचंड मोठं काम शिवसेनेचं उभं केलं. आणि तुम्हाला खोटं वाटेल का ह्या कामातनं तेरापैकी आठ पंचायत समिती, तेरापैकी आठ नगरपालिका, पाच आमदार, एक खासदार, एक महापौर, ही सगळी सत्ता मी मिळवली. ही सगळी सत्ता मिळवली केवळ हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादामुळे होऊ शकतो. आणि बाळासाहेबांनी टाकलेला विश्वास, या विश्वासाला तडा जाऊन जाऊन द्यायचा नाही. सकाळी सहाला निघालो का रात्री घरी यायचो. खेडोपाडी पाड्यावर इथे असं जिथं जमल तिथे शाखेचं निर्मिती केली आणि त्या माध्यमातून ही सत्ता मिळवली. आणि ही सत्ता मिळवत असताना माझ्या मनात खूप खतखत होती का साठ वर्ष जिल्हा परिषदेवर महा शिवसेनेचा भगवा नव्हता. मी बाळासाहेबांना सांगितलं, साहेब म्हटलं साठ वर्ष झाले जिल्हा परिषदेवर आपला भगवा फडकला नाही, तर आपल्याला भगवा फडकायचा आहे. मला रे बहुमत त्यांचा आहे, कसं पळ कसं फडकवणार? म्हटलं काय नाही साहेब, काँग्रेसच्या बाहेर लेडी काँग्रेसचे सदस्य पळून न्यायचे. बाळासाहेब मला रे मोगलाई लागली का? म्हटलं तुमचा तुमचा हात माझ्या पाठीशी, मी कोणाला घाबरणार नाही, तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, तुम्हाला झेडपीवर भगवा फडकून दाखवतो. साहेब म्हणे ठीक आहे, तुला काय करायचं कर. त्यावेळेस महाराष्ट्रात आपली सत्ता आलेली होती. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते. आणि साहेबांना ही गोष्ट कानावर घातल्यानंतर काँग्रेसचा कॅम्प त्र्यंबकेश्वर इथे होता आणि माणिक कोकाटे तेव्हा सदस्य होते जिल्हा परिषदेचे. मी यांच्या कॅम्पमध्ये घुसलो, यांच्या तीन महिला पळून आणल्या, त्या महिला पळवल्या आणि त्या महिला पळवल्या, बाहेर पाठवून दिल्या. आमच्या मुलांना सांगितलं जिल्हा परिषदेची निवडणूक झाली दुपारी साडेचारला, पाच वाजता यांना जिल्हा परिषदेजवळ आणून सोडा. या बाया पळवल्या आणि आमचा पांडुरंग राऊत अत्यंत पेठ पेठ भागातील अत्यंत साधा कार्यकर्ता. बाळासाहेबांना सांगितलं पांडुरंग राऊतला तिकीट द्या, आरक्षण ते होतं त्याचं, पांडुरंग राऊतला तिकीट दिलं. एक चांगला चांगला कार्यकर्ता होता आणि त्यांनी पक्ष वाढी वाढीस खूप प्रयत्न केले होते. पांडुरंग राऊतांना साहेबांनी तिकीट दिलं आणि ह्या महिला पळून नेल्या आणि पांडुरंग राऊतांना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला. म्हणजे ही सगळ्यात मोठी माझ्या जीवनातली घटना आहे. तुम्हाला अजून एक घटना सांगेल का असंच आमची येवलेची निवडणूक लागली होती आणि तेव्हा बॅलेटवर निवडणूक होती आणि आमचा उमेदवार होते कल्याणराव पाटील आणि त्यांच्या विरोधात होते नरेंद्र दराडे, आता शिवसेनेचे आमदार आहे.
म्हणजे आता माजी झालेत ते. तर कल्याणराव पाटील बावन्न मतांनी पडले. मला असा फोन आला. फोन आल्यानंतर रात्री दोन वाजता दीड दोनशे पोरं घेऊन गेलो, खूप धिंगाणा केला, बॅलेट खराब केले. त्यावेळेस कलेक्टर होते मनोज सैनिक, त्यांनी सांगितलं विनायक तू बाहर निकल, मैं तेरा सीट एक सौ बारह वोटों से सीट लगाता हूँ. मतलब साहब दो मिनट, ये, ये बात मेरे से कर रहे हैं ना, ये बात मेरे मेरे आदमी मेरे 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 जो है वरिष्ठ उनके साथ बात करो. त्यावेळेस नारायण राणे मुख्यमंत्री होते. नारायण राणेंना मी फोन लावला, म्हटलं दादा असं असं झालं, कल्याणराव पाटील बावन्न मताने पडले, मी इथं खूप राडा केला आहे. तर कलेक्टर बोलतात मी एकशे बारा मतांनी सीट लावतो, तू बाहेर जा. मग तो फोन नारायण राणेंचा फोन कलेक्टरांकडे दिला. कलेक्टरांनी सांगितलं तुम्ही विनायकला बाहेर काढा, मी सीट लावून देतो तुमची. नारायण राणेंनी मला तिकडून फोन केला, विनायक डिक्लेअर होईपर्यंत तुझा राडा चालू ठेव, मी तुझ्या पाठीशी. असं ते सुद्धा सीट मी म्हणजे पडलेलं सीट ते आम्ही कशा पद्धतीने लावलं हे सांगतो. असे अनेक उदाहरणं आहेत. नगरपालिका असेल, मी ह्या झेडपीच्या बाया पळवल्या म्हणून आमच्या पंचायत समिती, नाशिक पंचायत समितीच्या आमची शोभा दत्तू माळवदे ही महिला सदस्य, त्यावेळी देवीदास शेठ खासदार होते पिंगळे, ह्या खासदारांनी आमची बाई पळवली. म्हणजे मी जे केलं त्यांनी ती पुनरावृत्ती केली. मग सुनील बागुल उपजिल्हा प्रमुख होते, सुनील बागुलांना सांगितलं तू नाशिक सांभाळ, मी इगतपुरीचा सभापती करून येतो. मी इगतपुरीचा सभापती करून आलो निवृत्ती जाधवला, आणि तोपर्यंत हे सगळे इथं बसलेले होते. म्हणे कसं काय करायचं? म्हटलं कसं काय करायचं, दंगल करायची, दंगल करायची. मला आणि शक्य आहे, शक्यच आहे. आमच्या महिला आघाडी बोलवले, मी बोलवले, आमचे दीड दोनशे कार्यकर्ते बोलवले. आणि म्हणे काय करायचं? म्हटलं जशी खासदाराची गाडी येईल फोडून टाकायची आणि आपली बाई काढून घ्यायची. त्यावेळेस आमच्या जसे खासदारांचा ताफा आला, खासदारांची गाडी फोडली, आमची महिला सदस्य त्याच्यात होती शोभा दत्तू माळवदे, तिला बाहेरनं सांगितलं हिच्या झिंजा धरून बाहेर काढ, झिंजा धरा आणि मारा हिला. तिला बाहेर काढलं.
बाहेर काढलं. तेवढ्यात त्यावेळेस एसीपी अपरांती होते आमच्याकडे, त्यांनी लाठीचार्ज केला, सगळ्यांना पळवलं, मला काही हात लावला नाही. आणि ती बाई पण त्या गडबडीत निघून गेली. आम्ही इकडे वरती गेलो, हातवर करून जगन आगळेला सभापती करून टाकलं. असाच प्रकार पुढे भगूर नगरपालिकेची निवडणूक, तीच पुनरावृत्ती डॉक्टर वसंत पवारांनी केली. खासदार, ते खासदार झाले, त्यांनी आमचे तीन नगरसेवक पळवले. म्हणजे मी जे केलं तेच त्यांनी केलं. तर काय करायचं आहे? काय नाही, दंगल. जसा एकदा कॅम्प आला का मी गेट जवळ उभं राहील, गाडेकर बाई तिथं तिकडनं उभं राहील, आला का तर आला का मी आम्ही अटॅक करू. आणि तिकडं रस्त्याचं काम चालू होतं, खूप दगडाचे धोंडे पडलेले होते. आणि दीड दोनशे पोरं दीड दोनशे बाया नेल्या. म्हटलं तुम्ही इकडून दगडफेक करायची. आणि जशा त्या बाया गाडीतून आमच्या पळून नेलेल्या गाडीतून उतरल्या, त्यांना धुवायला सुरुवात केली आणि इकडे भानगड झाली, पूर्ण गावात दंगल झाली. आम्ही आमचा नगराध्यक्ष करून घेतला. म्हणजे पक्षासाठी कसा संघर्ष केलेला हे तुम्हाला सांगतो
पक्षासाठी तुमचा संघर्ष मोठा आहे. तुम्ही महापौर देखील राहिलेले, तो अनुभव कसा आला महापौर
सांगतो ना. म्हणून सगळं हे संघर्षातून मी बघितलेलं आहे. आणि पक्ष पक्षाचं जिथं असेल तिथं कोणी असो, कोणी किती मोठा असो, खासदार असो, आमदार असो, कोणी असो, अजिबात तडजोड नाही
पक्षासाठी?
पक्षासाठी. तो काँग्रेसचा असो का राष्ट्र, तेव्हा राष्ट्रवादी नव्हती बुवा, एवढी राष्ट्रवादी नव्हती, काँग्रेस पक्ष फार मोठा, पण अजिबात तडजोड नाही. पक्ष एक पक्ष, शिवसेना प्रमुखांनी दिलेले विचार हे घराघरात पोहोचवायचे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, पंच्याऐंशी नंतर हिंदुत्वासाठी शिवसेनेचे विचार संपूर्ण म्हणजे गल्लीपासून तर संपूर्ण जिल्ह्यापर्यंत पोहोचवले आणि त्याचं फलित मला शिवसेना प्रमुखांनी दिलं. मग त्याच्यानंतर जिल्हा प्रमुख पद गेल्यानंतर मी उप नगर नगरपाल महापालिकेला उभं राहिलो. महापालिकेला उभं राहिलो, प्रचंड मताने इथून निवडून आलो. नाशिकमध्ये जवळजवळ तीन नंबरच्या मताने मी निवडून, आणि शिवसेना प्रमुखांनी त्यावेळेस मला उप महापौर केला आणि उपमहापौरावर पण चांगलं, त्या पदावर चांगलं काम केलं. आणि त्याच्यानंतर महापौर महापौर राहिलो. जवळजवळ सलग मी साडेपाच वर्ष पदावर होतो. आणि महापौर म्हणून काम करत असताना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आशीर्वादाने मी महापौर झालो आणि एक छोटा समाजाचा मुलगा मला इतकं मोठं केलं यांनी, ठाकरे फॅमिलीने, ते मी माझ्या जीवनात विसरू शकत नाही. आणि महापौर म्हणून काम करत असताना शहरामध्ये अनेक वेगवेगळ्या योजना आणल्या गरिबांसाठी. म्हणजे हे शहर झोपडपट्टी मुक्त असावं, जवळजवळ सोळा हजार पक्की घरं,
तुम्ही नाशिक शहरासाठी केलेलं एक मोठं काम कोणतं?
शहरातली रस्ते, पाण्याचा प्रश्न, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो गोरगरिबांसाठी जवाहरलाल नेहरू योजनेतून जवळजवळ सोळा हजार घरं मंजूर मंजूर करून आणले. आणि आज आपण हे नाशिक शहर बघतोय, त्यावेळेस जयपाल रेड्डी ट्रान्सफर मिनिस्टर होते, त्यावेळेस हे रिंग रोड दिसतात ना नाशिकमध्ये, हे सगळे रिंग रोड हे माझ्या काळात झालेले. आणि आज त्या शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा विषय आहे. रिंग रोड झाल्यामुळे आपण बघितलं शहर अनेक अनेक म्हणजे भागांना जोडल्या गेलं आणि जवळजवळ ह्या शहराचा ट्रॉफिकचा लोड सुद्धा कमी झाला. आणि आज पुन्हा तीच गरज आहे. नाशिक शहराचं आपण जर बघितलं, वाहतुकाचं वाहतूक हे सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला. म्हणजे आमच्या काळात जी रस्ते झाली, जी रिंग रोड झाली, आज ते सुद्धा कमी पडत आहे. म्हणून या ठिकाणी हे रिंग रोड आणण्याचं सुद्धा मला भाग्य मिळालेलं
आताच विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आपले आमदार देखील उभे होते, परंतु आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं. या निवडणुकीचा एखादा अनुभव सांगा.
नाही. खरं तर वसंत गीतेंना मध्य नाशिक मधून उमेदवारी दिली आणि आपण बघितलं असेल तर जेव्हा उमेदवारी दिली त्या दिवशीपासून मी त्यांच्याबरोबर होतो आणि संपूर्ण आम्ही प्रभाग वाईज साडेआठ साडेआठ प्रभागाचा मतदारसंघ आहे, संपूर्ण साडेआठ प्रभाग आम्ही पिंजून काढले. जेव्हा आम्हाला दहा लोक भेटायची तर आठ लोक सांगायची वसंत गीते. कोणत्याही परिस्थितीत नाशिक मध्य नाशिकमध्ये हा बदल लोकांना हवा होता. पण तुम्हाला सांगतो, आपण बघितलं असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमचा मुद्दा गाजतोय. हे बटेंगे तो कटेंगे, एक आहे तो सेफ आहे, त्याच्यानंतर ते लाडकी बहीण.
एक येतो साहेब, या मुद्द्यावरच आपल्याशी बोलतो मी. आपण गेल्या अनेक वर्षापासून मुस्लिम मोहल्ला असेल, हिंदू मोहल्ला असेल, येथूनच नगरसेवक होत आहात आणि महापौर उपमहापौर झाला, तर काय सांगाल हा अनुभव आणि आजची जी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यात?
नाही, तुम्हाला तेच सांगतो ना, हे हे जे मुद्दे आणले ना, लाडकी बहीण, एक आहे तो सेफ आहे, परत बटेंगे तो कटेंगे, हे जे मुद्दे आणले ना, या मुद्द्या मुद्द्यावर लोकांना खेळवत ठेवलं या लोकांनी.
या लोकांनी खेळवत ठेवलं आणि ईव्हीएम मध्ये काय करायचं यांनी सगळं ईव्हीएम मध्ये घोटाळा केला. आणि मी तुम्हाला सांगतो, जे जे लाख मताच्या पुढे निवडून आले त्या ठिकाणी शंभर टक्के ईव्हीएमचा घोटाळा झालेला आहे. नाहीतर आम्ही जो अभ्यास केला होता, कोणत्याही परिस्थितीत वसंत गीतेंना सव्वा लाख मतं पडलीच पाहिजे होती. म्हणजे इतकं मोठं गणित आमचं होतं. कारण तुम्हाला सांगतो, मुस्लिम पॉकेट आमच्याकडे मोठं होतं. मुस्लिम पॉकेट ह्या मतदारसंघात फार मोठं आहे. मुस्लिम लोकांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राजाभाऊ वाजे यांना सत्तावन्न ते सत्तावन्न ते साठ हजार मतं टाकलेली. आणि परत बीडला ह्या आमदारबाईंनी जे मराठ्यांविरोधात वक्तव्य केलं होतं आणि मराठा समाजामध्ये प्रचंड राग होता, असं सगळं आम्ही जे गणित केलं, परत ओबीसी वगैरे असं शिवसेनेला मानणारा वर्ग इथे फार मोठा या मतदारसंघात, सगळं जर गणित केलं तर सव्वा लाखाच्या आसपास आम्हाला मतं पडली पाहिजे होती. पण सगळं ईव्हीएम घोटाळ्यामध्ये म्हणजे मुस्लिम भागात तिला मतं सुद्धा नाही पडली पाहिजे होती. एकंदरीत जर सगळं जर बघितलं तर मुस्लिम भागात तिला जे मतं पडली म्हणजे ह्या सगळा ईव्हीएमचा घोटाळा आहे.
आता भविष्यात महानगरपालिकेची निवडणुका लागणार आहे. आताची जी परिस्थिती तुम्ही व्यक्त केली, ही परिस्थिती बघता पुढे आपली भूमिका कशी असेल?
नाही, महापालिकेच्या दृष्टिकोनातून आता आम्ही सगळे पदाधिकारी हा म्हणजे हातात हात घालून काम करतोय. कोणत्याही परिस्थितीत जे जे नुकसान आमदारकीच्या निवडणुकीत झालं, विधानसभेच्या निवडणुकीत, ते नुकसान महापालिकेच्या निवडणुकीत व्हायला नको म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही म्हणजे आमचे जिल्हा प्रमुख असेल, आमचे शहर प्रमुख असेल, आमचे शिवसेना उपनेते असेल, आम्ही सगळी लोक अशी कामाला लागलेलो आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही संपूर्ण मध्य नाशिक असो, सिडको असेल, सातपूर असेल, पंचवटी असेल, नाशिक रोड असेल, या सगळ्या विभागामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा काम करण्याची गरज आहे आणि ते काम उभं करतोय.
शिवसेना प्रमुख असलेले बाळासाहेब स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर एक अविस्मरणीय अनुभव व्यक्त करा, काय असेल तर.
नाही, बाळासाहेबांचं तुम्हाला सांगतो, म्हणजे बाळासाहेबांबरोबर खूप प्रसंग आले माझे. म्हणजे साहेब डायरेक्ट फेस टू फेस बोलायचे, फोनवर बोलायचे. पण एक प्रसंग असा सांगतो, माझ्या मुलीचं लग्न होतं आणि माझ्या मुलीचं लग्न होतं, साहेबांना मी सांगितलं, साहेब म्हटलो मला पत्रिका द्यायला यायचंय तुम्हाला. तर साहेबांनी मला सव्वा आठ वाजता तू संध्याकाळी माझ्याकडे ये, तर सव्वा आठची वेळ दिली. तर मी मुलं मुळात आहे ना, मला काय करायचं होतं का, शिवसेना प्रमुखांचे आशीर्वाद माझ्या मुलीला आणि होणारे जावई यांना पाहिजे होते. यांना पण सांगितलं का, माझ्या मिसेसला सांगितलं, माझ्या मुलाला सांगितलं आणि जावई आणि मुलीला सांगितलं का तुम्ही मुंबईला या, मी पुढे चाललो. माझे मित्र राजेंद्र देसाई, मी आणि आमचे फोटोग्राफर प्रताप पाटील.
राजेंद्र देसाई, आमचे फोटोग्राफर प्रताप पाटील, आम्ही एवढे मुंबईला पोहोचलो. मुंबईला पोहोचलो, मी पाच वाजता माझ्या मिसेसला फोन लावला आणि होणाऱ्या जावयांना फोन लावला का तुम्ही निघाले का? तेव्हा आम्ही निघालोच नाही घरी. आणि म्हटलं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला वेळ दिली आहे आणि तुम्ही निघाले नाही. मी एकदम घाबरून गेलो. आणि साहेबांनी सव्वा आठची वेळ दिली. आणि मग मी काय केलं, मी रामदास कदम विरोधी पक्ष नेते होते त्यांच्या घरी पत्रिका द्यायला गेलो. त्यांच्या घरी बसलो, त्यांच्या घरी बसलो, पत्रिका दिली. आणि मला परत रवी म्हात्रेंचा फोन आला. रवी म्हात्रे हे साहेबांचे पी ए, त्यांचा फोन आला का विनायक साहेब वाट बघते. म्हटलं येतो. पण हे लोक आले नसल्या आल्या नसल्यामुळे मी काय केलं, माझा फोन स्विच ऑफ करून टाकला आणि रामदास भाईंच्या घरी बसलेलो होतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी मातोश्रीवर गेलो. तिकडून रवी म्हात्रे आले. रवीला म्हणलो साहेबांना सांग मी आलो. ए बाबा मी नाही सांगणार म्हणे. सव्वा आठ ते दहा वाजेपर्यंत साहेब तुझी वाट बघत होते म्हणे, मी सांगणार नाही म्हणे. म्हटलो साहेब जर मूड मध्ये असेल तर सांग, नाहीतर नको सांगू. काय उद्धव साहेबांना पत्रिका दिली, वहिनींना पत्रिका दिली, मिलिंदला दिली. आणि मग रवी निरोप घेऊन आला, साहेबांनी बोलवलं बरोबर. मग आम्ही सगळी फॅमिली गेलो, माझी मुलगी, जावाई, त्यानंतर माझी मिसेस, माझा मुलगा ऋतुराज, आम्ही सगळे गेलो. साहेब म्हणे बस. का रे शिवसेना प्रमुख तू आहे का मी? म्हटलं नाही साहेब तुम्ही. अख्खं जग माझी वाट बघतो आणि तू मला वाट बघायला लावली. म्हटलं नाही साहेब, मी ट्रॉफिक मध्ये अटकलो होतो. खोटं बोललो मी त्यांची. मला म्हणे खोटं बोलतो का तू? तू रामदासच्या घरी बसलेला होता म्हणे. बरं तू रामदासच्या घरी बसलो होता. हो म्हटलं साहेब का बरं खोटं बोलतोय हे? म्हणे का? म्हटलं साहेब मुळात आहे ना माझ्या मुलीला आणि हे होणारे जावयांना आशीर्वाद पाहिजे होता, हे आले नाही म्हणून मी तुमच्याशी खोटं बोलतोय. मग या बगलेत माझ्या मुलीला, या बगल्यात आमच्या जावाईला घेतलं, आम्हाला पाठीमागे उभं केलं. काढ रे फोटो म्हणे. फोटो काढला. तुम्हाला सांगतो फोटो काढला. रवीला सांगितलं यांना काहीतरी खाऊ घाल, खाऊ घाल. आम्हाला नाश्ता बिष्टा दिला. आणि तुम्हाला खोटं वाटेल, माझ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस तोच फोटो बाळासाहेबांच्या बगलेत असलेले माझी मुलगी आणि जावाई आणि आम्ही फॅमिली, मी सगळ्या पेपरला ती जाहिरात टाकली का ज्यांना ज्यांना पत्रिका मिळाली नसेल हेच निमंत्रण समजून लग्नाला उपस्थित राहा. माझ्या मुलीच्या लग्नाला अठ्ठेचाळीस हजार लोक होते, अठरा हजार लोक जेवले. हे केवळ शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद. म्हणून हा माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा प्रसंग आहे.